मराठी न्यूज मध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे एका राम मिरवणुकीमध्ये जी दुर्दैवी घटना आणि जी घडायला नाही पाहिजे होती अशी जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आम्ही एक प्रतिनिधिक स्वरूपात समस्त मुस्लिम समाज इथं आलेलो कारण सर्व मुस्लिम समाजाला आम्ही निरोप दिलं नाही होता फक्त जे का सामाजिक कार्यकर्त्या लोक आहेत त्यांनाच आम्ही तो बोलवलो होतो आणि आदरणीय भारती साहेबांकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे परंतु सत्य घटना ही पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा माहीत आहे की कोणी केलं काय केलं त्याच्यावर पोलीस का का संघ पोलिसांनी कठोर कठोर कारवाई करणे अपेक्षित आहे परंतु प्रत्येक वेळेस मुस्लिम समाज हा संयमाची भूमिका घेतो आहे याचा अर्थ असा नाही की मुस्लिम समाज शांत आहे आम्हाला संविधानाने दिलेले जे अधिकार आहे त्या अधिकारानुसार आम्ही पुढील आंदोलन वगैरे करणार होत आहोत परंतु सध्या पोलीस प्रशासनाने आम्हाला सकारात्मक एक भूमिका घेतलेली आहे की ज्यांनी हे कुठाने केलेलं आहे किंवा ज्यांनी भष्ट दिलेली आहे ते चुकीचे काम ज्यांनी केलेलं आहे त्यांच्यावर ते सक्त कारवाई करणार आहेत त्यांनी आश्वासन दिल्यामुळं सदरचं आम्ही समस्त मुस्लिम समाजाचे आमचे जेवढे माझे बांधव आहेत माझे लहान बंधू आहेत कार्यकर्ते आहेत सध्याला बस पर शांत बसलेले आहेत परंतु मला प्रशासनाला एक विनंती आहे वारंवार हे घटना का घडत आहे नगरमध्ये नगरमध्ये हे वारंवार घटना का घडत आहे कारण ह्याला याच्या मागं मास्टर माइंड कोण आहे याचा शोध घेणं फार आवश्यक आहे कारण हे वारंवार घटना जे घडत आहे त्याच्यामुळे आज शहराचं वातावरण अदूषित होत आहे दूषित करणाऱ्या वातावरण जे दूषित करत आहेत अशा लोकांनी कठोर कठोर कारवाई करावी कारण कोणी नंतर याच्यानंतर असं कोणी नाही पुढे येणार नाही आक्षेप काय आहे आणि प्रशासनाने काय तुम्हाला आश्वासन आक्षेप हे आहे की ज्या ज्यावेळेस पण जे धार्मिक मिरवणूका निघत असतात आपला भारत देश हा सर्व धर्म आहे आम्ही सर्व धर्मांचं मान दाखवण्यात आहोत आम्हाला कोणत्याही धर्माविषयी द्वेष नाही आहे परंतु सर्व सण उत्साह साजरा करत असताना सर्व धर्मांचा सन्मान प्रत्येकाने ठेवला पाहिजे हे आमचे समस्त मुस्लिम समाजाची मागणी आहे परंतु परवा दिवशीच्या मिरवणुकीमध्ये दहा टक्के फक्त पाच टक्के समाज जे कंटक आहेत सर्व समाज चांगला आहे मी समाजाला दोष देणार माणसं न पाहावी पण याच्यातच पाच दहा टक्के जे लोक आहेत हा वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करत आहेत यामध्ये यांनी काय चुकीचे बॅनर लावलेले आहेत यामध्ये त्यांनी फार म्हणजे बॅनरबाजीमध्ये इतके वाईट पद्धतीने लिहिलेलं आहे की त्याचा आम्ही इथे उल्लेख करू शकत नाही कारण हा विषय इंटरनॅशनल दर्जाचा होऊ शकतो कारण मुस्लिम राष्ट्रांनी जर याच्यात हस्तक्षेप केला तर आम्ही आम्हाला आम्हालाही आमच्या भारताचा प्रेम आहे त्याच्यामुळे आम्ही संयमाची भूमिका सध्याला तरी घेतली आहे परंतु पोलीस प्रशासन काय कारवाई करतो आम्ही दोन दिवस वाट पाहणार आहोत त्याच्यानंतर आम्ही आमची भूमिका ठेवण्यात आहोत संबंधित जे तरुण आहे त्यांचा तुम्ही आक्षेप केलेला आहे त्यांना राजकीय पाठबळ आहे असं तुम्ही आरोप करता राजकीय काम कोण आहे का आरोप कोण आहे आहे जे कुणी असेल त्याच्यावर शंभर टक्के होणार आम्ही मग आम्ही पोलीस डिपार्टमेंट होऊ शकतो ना आम्हाला ते करायचं नाही प्रशासन काम ते प्रशासन त्याची शंभर टक्के कारवाई प्रशासन त्याचा शोध करते ते आमचं प्रशासन शोध करते आम्हाला अपेक्षा आहे आम्हाला संविधानावर पूर्ण विश्वास आहे त्याच्यावर कठोर कठोर कारवाई होईल असं वाटत निलं प्रशासनाला रामनवमीची मिरवणूक झाली त्याच्यात काही होते त्या निर्वी अहमदनगर मध्ये दंगल घडवायची होती म्हणून त्यांनी त्यांना एकच आहे की दंगल घडवायची असं तर मुस्लिम समाजाला काहीतरी हिनवण्याचा त्यांनी हात पार केली त्यांनी मुस्लिम समाजाचा सगळ्यात पवित्र स्थान मक्का आणि मदीना शरीफ याची विटिंबना केल्यामुळं सर्व मुस्लिम समाजाचे सर्व लोक आज कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये दे तक्रार द्यायला आले होते माननीय डी वाय एस पी साहेबांशी आमची चर्चा झाली काहीतरी हायकोर्टाचा सुप्रीम कोर्टाचा सायटेशन आहे त्यामुळं त्यांनी आम्हाला असं आमचं तक्रारी घेतली आणि त्यांनी सांगितलं का उद्या संध्याकाळपर्यंत संबंधित निर्वीचे अवलादी जो होते त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येणार आहे आणि हे जे सगळं प्रकार चालू आहे फक्त त्यांना असं वाटतंय की कुठं तरी मुस्लिम समाजाला निवचायचा आणि मुस्लिम समाज रस्त्यावर उचलन तर त्यांना आम्ही सांगू इच्छितो की मुस्लिम समाज आता हुशार झालाय मुस्लिम समाज हुशार झालाय कधी रस्त्यावर उचलाय उतरायचा आणि कधी उतरायचं नाही हे त्यांना माहिती आहे ज्या दिवशी उतरायचं असेल त्या दिवशी इतक्या संख्येने उतर उतरणार रस्त्यावर तर तुम्हाला फक्त मुस्लिम समाज आणि मुस्लिम समाज आणि डाळ्या आणि टोप्यावालेच रस्त्यावर दिसणार आहे